आई महेंद्र सोर्वे जे आहेत ते सातत्याने आपल्यावर टीकास्त्र सोडतायत आणि बीएनएच्या संदर्भात तक्कर साहेबांच्या देखील त्यांनी आक्षेपार्ह विधान केलेलं आहे काय सांगाल बीएनएच्या बाबत त्यांनी जे विधान केलंय त्या संदर्भात काय भूमिका महेंद्र सोरवे सारखी नीच प्रवृत्ती ही निश्चितच रायगडची जनता खेचून काढेल ह्या निवडणुकीच्या माध्यमातून याच्यापेक्षा जास्त मला काही बोलायचं नाही कारण या अशा प्रवृत्तीला मला खरं तर त्या पातळीवर जाता येत नाही पण जितका निषेध करते तेवढा करण्याचा मी निश्चितच मी बोलू शकत नाही कारण मी एक सुसंस्कृत कुटुंबामध्ये जन्माला आलेलो माझा डी एन ए असेल खरेसाहेबांचा डी एन ए असेल हा चांगलाच आहे आणि जनसामान्यातला आहे त्याच्यामुळे रायगडच्या जनतेला त्यांचा डी एन ए माहिती आहे त्यांनी कुठल्या सर्टिफिकेटची महेंद्र थोरवेच्या हे आम्हाला काही आवश्यकता नाही तटकरेंना पैशाचा माज आहे जनता त्यांना कोण म्हटलं आता पैशाचा माज थोरवेला आहे का अजून कोणाला आहे येणाऱ्या निवडणुकीत पाहायला मिळेल गेले चाळीस वर्षाहून अधिक कालखंड तटकरे साहेबांनी रायगडच्या जनतेची प्रामाणिकपणाने सेवा केलेली आहे त्याच्यामुळेच इतका प्रदीर्घ काळ ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकले दोन टम जेमतेम झालेत ते पण निसट ते दुसऱ्यांदा आले अधिकृतरित्या जर तिथे सुधाकर घाऱ्यांची घडायचं चिन्ह असत यांचा टांगा पलटी कधी झाला असता आमदार महेंद्र असतरी साहेबांना तटकरे साहेबांची दूरदृष्टी आहे ती यांना नसावी जे यांना उघड्या डोळ्यांनी दिसत नाही <laughs> ते तटकरे साहेबांना बंद सुद्धा दिसत असेल रायगडच्या विकासाच्या बाबतीत रायगडच्या जनतेच्या बाबतीत म्हणून त्यांनी बोललं असेल भाई रायगड मध्ये ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये संघर्ष जो दिसतोय येणाऱ्या काळामध्ये देखील त्याचा निवडणुकीवर परिणाम आल्याचं चिन्ह दिसता येत आणि यावेळेस कशा पद्धतीची निवडणूक असेल आणि किती जागा आणि कुठे महत्वाच्या जागांवर आपला विजय असेल काय वाटतंय एकूणच रायगड जिल्ह्याचे आपण या ठिकाणी जर अहवाल घेतला तर कसा आहे नाही या निवडणुकीमध्ये निश्चितच भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पेणला एकत्र लढत आहे त्याचबरोबरच श्रीवर्धनला एकत्र लढतय महाडला एकत्र लढत आहे इथे जरी आम्ही परस्पर लढत असू तरी इथे सुद्धा समन्वयाची भूमिका माझी होती आणि त्यांची सुद्धा होती पण काही थोडस ह्याच्यामुळे काही गोष्टी राहिल्या पण मला निश्चितच खात्री आहे की ह्या नगरपालिकेच्या निवडणुकी आणती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे मिळेल थोडस अजून तीन तारखेचं आपण वाट पाहू तिथे निश्चितच आपल्याला रायगडची जनता कोणाला पसंत करते हे आपल्याला कळेल होम ग्राउंडवर काय निकाल असेल देखील या ठिकाणी एक एकवीस शून्य एकवीस घड्याळ आणि शून्य समोरचे मंत्री भरत लोकवले म्हणाले आहेत की ज्यांनी माझं वा, माझं वाईट केलं आहे तसं वाटलं हो अप्रत्यक्ष <laughs> आम्ही कधी कोणाचं वाईट केलेलं नाही चिंतलेलं नाही आम्ही नेहमीच प्रामाणिकपणाने ज्यांच्या सोबत होतो त्यांची प्रामाणिकपणाने सेवा केली त्यांच्यासाठी काम केलं त्यामुळे ते कोणाबद्दल बोलले मला माहीत नाही पण ज्यांच्या प्रामाणिकपणाने सेवा केली त्यांच्यासाठी काम केलं त्यामुळे ते कोणाबद्दल बोलले मला माहीत नाही पण ज्यांच्याबद्दल त्यांनी तसं बोललं असेल ज्यांनी त्यांचं काम केलेलं नसेल त्यांना देव जे काय द्यायचं असेल ते देईल आणि त्यांनी खरंच केलं असेल तर ते जे बोलले असतील त्याचं उलटं त्यांच्यावर येऊ शकेल म्हणजे भरत बोगळे अशी म्हटलेले आहे की त्यांनी मी त्यांनी आव्हान केले त्यांनी आव्हान स्वीकारलं आणि मी आज गिरज स्वीकार हरेश्वरच्या मंदिरामध्ये नवस केलं याकडे आपण काय मी सुद्धा महादेवाचा भक्त आहे त्याच्यामुळे तीन तारखेला निकालांती आपल्याला पाहायला मिळेल की कोण खरं कोण खोटं मी त्या दिवशी सुद्धा म्हटलं आजही म्हणतो मला सुद्धा आजही मी उद्या परवा महाडला जाणार आहे विरेश्वर महाराजांच्या इथं जाणार आहे पण त्यांनी जसं म्हणून केविल प्रयत्न केला की मी खरंच केलंय तसं मी केविलवाणं प्रयत्न करणार नाही पण मी महादेवासमोर नतमस्तक होऊन निश्चितच जे आम्ही प्रामाणिकपणाने काम केलं आहे महायुतीचं आमदारकीच्या दरम्यान ते त्या ठिकाणी जेवण फूल उचलीन नारळ उचलील याचा पुनरुच्चार मी करायला तयार आहे किंवा ते कृती करायलासुद्धा तयार आहे मसाळ्यामध्ये जो संघर्ष झाला त्याकडे आपण कसं मसाळवासीसुद्धा सुज्ञ आहेत ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना त्या कालखंडामध्ये एखादी सत्ता मसाहवासींनी दिली आणि आज जी बंडखोरी गद्दारी त्या ठिकाणी झालेली आहे ही काय मसासरवासियांना फारशी काही रुजलेली नाही त्याच्यामुळे पुढच्या कालखंडामध्ये निश्चितच त्या बाबतीतसुद्धा मसावासीय योग्य पद्धतीने निर्णय त्या ठिकाणी घेतील मात्र त्याच्यातले सुद्धा जे गेलेले आहेत त्यांनासुद्धा पश्चाताप झालेला आहे पुढच्या कालखंडामध्ये

रायगडवासियांमध्ये आहे पण दुर्दैवीरित्या काहींमध्ये तो गुण आलेला दिसत नाही ह्याच्यामध्ये इकडे मला काय बोला असं वाटत नाही परमेश्वरांत त्यांना सद्बुद्धी देव छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना सद्बुद्धी देवो एवढीच प्रार्थना महाराजांच्या मी करू शकतो